तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय घोडेगाव मार्केटमध्ये. चला आज बघूया गाईचे सध्याचे रेट काय चालू आहे. बरेच दिवस झाले आपण मार्केटला आलो नव्हतो, पण आता आपले रेग्युलर व्हिडिओ होणार आहे. तर आज आपण घोडेगाव मार्केटला आलोय. आणि तर काय सांगा, कसं चालू आहे बाजार वगैरे सध्या?
बाजार आता मार्केटची परिस्थिती अशी आहे, तिकडं आमच्या घोडेगाव मार्केटचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे, म्हणून इकडं मिरी रोडला आहे बाजार भरवला. सलग 5 बाजार इथं भरणार आहेत.
हां, तर आता किती कालवडे आणल्या आज?
आज जवळपास 10 कारवडे होत्या, 5 दिल्या, या 5 बाकी आहेत.
तर थोडी माहिती द्या ना यांच्याबद्दल. आता हे कशा आहे यांची माहिती?
आता ह्या तपासून कारवडे 3-3 महिन्याच्या चेक करून.
3-3 महिन्याच्या.
हो, 3 3.5 4.
आणि काय रेट चालू आहे सध्या यांची?
आता ह्यो टॉपचा जोडा आहे कारवडे, दाताला 2-2 दाती आहेत.
हां
आता यांचे बाजार रेंज आम्ही जवळपास 1,20,000 ते 1,25,000 ते 1,30,000 रुपये किंमत सांगतो. पण शेतकरी डायरेक्टली आपल्याकडे आले तर डायरेक्ट शेतकऱ्यांना आम्ही या हा टॉपचा जोडा 95,000 रुपयाला देणार ऑफर रेंजमध्ये.
हां, त्यापेक्षा कमी नाही होणार.
कमी थोडा आणखीन 5,000 रुपये कमी, पण 90,000 रुपयाला जोडा देऊ.
90,000.
हो,
मित्रांनो, या कारवड तुम्ही बघू शकता आता 3-3 महिन्याच्या गाभण चेक आहे. जर कोणाला लागलं तर तुम्ही संपर्क करू शकता अनिल भाऊसाठी. अनिल भाऊकडे 95,000 तुम्हाला जवळपास 80,000पर्यंत होऊन जाईल. 3-3 महिन्याच्या गाभण आहे. हाईट वगैरे तुम्ही बघू शकता, अशी हाईट वगैरे. तर लागल्या कोणाला संपर्क करा. आता या पुढच्या 3 कालवडी मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो.
या लागवडीच्या मापचे, या हिटवर असलेल्या, या लागवडीच्या मापचे आहेत,
हे कसं आहे? हे लागवडी मापाचे आहे समजा. आणि
या लगेच भरायच्या मापचे आहेत. हिटवर असलेल्या कारवडी पिशव्या चेक करून तुम्हाला भेटून जाते.
तिन्ही पण
तिन्ही कारवडे दाखवा एकदा आपल्या शेतकऱ्यांना.
एकदा दाखवून देते, तिन्ही मागून पण दाखवून. तर मित्रांनो, जसं तुम्ही कालवडी बघताय आता, तर यांची काय सांगितले रेट?
तर यांचे सांगायला यांची 40,000 रुपये किंमत सांगतो, पण 35,000 रुपयाच्या रेंजने आम्ही फायनल किंमत सांगतो. शेतकरी आले हा एक कारवड तर कमी जास्त करू थोडेफार आणखीन.
एक कालवड तिन्ही द्यायच्या म्हणलं तर फायनल कोणाला घ्यायच्या?
तिन्ही टॉपर बच्चे आहेत. हा, तो 35ची रेंज सांगतो, पण शेतकरी आपले डायरेक्टली आपल्याकडे आल्याच्या नंतर थोडंफार कमी जास्त करू, म्हणजे फायनल 30,000 रुपयाच्या रेंजने देऊन टाकू.
थोडंफार कमी, 30,000 कमी.
दोन्ही कारवड इकडून या, इकडून या सर, इकडून दाखवा कारवड. हां, अशा या इकडेच्या, या इकडून इकडच्या साईड.
मित्रांनो बघू शकता तुम्ही कालवडी,
हां, कारवडी दाखवा, कारवडी.
कालवडी बघू शकता मित्रांनो तुम्ही. लागवडी मायप आहे आणि तिन्ही पण कालवडची हाईट वगैरे पण चांगली आहे, लागवडी लायक आहे.
कारवडी एक नंबर आहे, टॉपचे आहेत. पुढं वडे, पुढं वडे, पुढं वडे.
जर लागल्या कोणाला तशा कालवडी बघू शकता तुम्ही. 30,000 रुपये म्हणतायत एक. जर तुम्ही आले यांच्याकडे तर कमी जास्त होऊन जाईल ना.
नाही, हे फायनल 30नेच होते जोड.
तर लागले 30 फायनल समजा.
हां, कारण माल ब्रँडेड आहे.
हां हां,
अशा मालाचे आम्ही मार्केटमध्ये डायरेक्ट 40-45ची रेंज सांगतो, पण शेतकरी डायरेक्ट अनिल वायरकरच्या फार्ममध्ये किंवा आमच्याकडे डायरेक्ट आल्यामुळे टॉपच्या 35,000 प्रति रेंजच्या कारवड्या आम्ही 30,000 रुपये प्रतिनागाने देऊ.
मित्रांनो, सध्या असे रेट चालू तुम्ही बघू शकता. आपलं नवीन आता मार्केट कधी चालू ना तिकडलं?
तिकडचं मार्केट आता इथं सलग 5 बाजार होणार आहे.
5 बाजार इथं.
हां, हे बंद नाही ठेवायचं म्हणून इकडं मार्केट भरवलेलं आहे.
हा, म्हणजे 1.5 महिना जवळपास, 1.25 ते 1.5 महिना कॉन्क्रीट.
हां, जवळपास 1.25 ते 1.5 महिनाभर तिकडे कॉन्क्रिटीकरण चालू आहे. एवढे 5 बाजार झाल्यानंतर परत मार्केट तिकडे चालू आहे आणि चालू आहे ना.
सर हां,
आणि आपल्या कोणत्या शेतकरी मित्राला जर बाजार सोडून इतरवारी जरी कारवडी पाहिजे असल्या तर आपल्या कारवडी आपल्या डेअरी फार्मवरती आपल्या गोठ्यावरती कारवडी भेटून जातील.
भेटून जाईल.
डायरेक्ट आम्हाला संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर 9604914182, दुसरा नंबर 9075584565, तिसरा नंबर 8698101936 आणि चौथा नंबर 8856882301. या 4 नंबरपैकी कुठल्याही नंबरवर कॉल करा, खरेदीसाठी अवश्य या. धन्यवाद.
फर्स्ट टायमर आहे, 8 दिवस बाकी आहे. आणि फायनल कितीला होईल या बाबा?
60,000 60,000 60,000 होईन.
फायनल कितीला होईल? त्यापेक्षा कमी नाही होणार तरी 50,000, 50ला नाही होणार.
50
गाय बघू शकता, 6 दात आहे का?
हो, 60,000.
6 दात, फर्स्ट टायमर आहे ना.
हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय दाखवलं मी, बघू शकता. 6 दात म्हणताय ते, फर्स्ट टायमर, आणि किंमत सांगताय 60,000 रुपये. तरी फायनल किती येईल दादा?
52ला देऊ फायनल.
52, त्यापेक्षा कमी नाही होणार.
हो, नाही
मित्रांनो, असे रेट चालू आहे. आता मार्केट सध्या थोडं हे कमी आहे ना, कारण तिकडं मी यायचो तर फुल मार्केट भरलं गाई वगैरे.
थोडं मार्केट कमी आहे सध्याला. नाही ते काय सर. हो, आता आज
आता येड समजा एवढंच आहे ना सध्या, आता
बाजार बदलल्यामुळे थोडं आणखीन गिऱ्हाईकाचं.
गिऱ्हाईक कमी झालं, काम चालू आहे.
हो हो,
मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं मी, मोजके काही आलेलं आहे, नॉर्मल, जादा काही आलं नाही. मोजका बाजार भरलेला आहे, जसं तुम्ही बघू शकता. त्या हिशोबानं आपण जेवढ्या चांगल्या चांगल्या गाई आहेत तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी अजून प्रयत्न करतो मी ज्या चांगल्या गाई आहेत तुम्हाला दाखवतो. तशा किमती सध्या चालू आहे. आणि तुम्ही कुठले प्रॉपरचे, कुठले तुम्ही?
या इकडे महाराष्ट्रात दिसू आपण, महाराष्ट्रात हे कोण आहे? हा, खोसपुरी, खोसपुरी.
कुठले प्रॉपर? खुसपुरी. घरचीच गाय आहे तुमची का व्यापारी?
हो, घरची कारवडी आपली, घरची कारवडी आपली. आपण शेतकरी आहे.
घरची कारवड.
इकडे इकडे हिची आई घरची होती आपली.
आणि हिची आई वगैरे घरची का तुमच्या? तिनं किती दूध दिलेलं आहे?
तिने 20 लिटर पिळेले आपण हिची आईला 20 लिटर.
किती? 20 लिटर पिळलेलं आहे.
हो,
ही किती दिन पाहिलं होतं?
हे आता 15-16 चालायला पाहिजे. हो,
15-16 द्यायला पाहिजे. तर अशी किमती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जवळपास 50 ते 55 हजारमध्ये हे सांगू राहिले. जर घ्यायची असेल तुमचा एकदा नंबर सांगून द्या जर कोणाला लागले
9322096913.
तर. मित्रांनो, हा यांचा नंबर आहे, जर कोणाला गाय लागली एक तुम्हाला दाखवून देतो मी, तुम्ही यांच्यासोबत संपर्क करू शकता. तर मित्रांनो, आता हे पुढची गाय बघू शकता. पहिला रू आहे का?
पहिला रोय, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्यांदा किती दिलंय दूध?
पहिल्यांदा तिने 14 लिटर दिलेलं आहे.
14 लिटर. आता काय दिलंय? गाभण आहे खाली?
हा बने.
गाभण आहे. किती महिन्याची?
खाली खाली व्हायला येते, 8-15 दिवसात खाली होईन ती.
15 एक दिवस बाकी समजा. आणि काय सांगितलं किंमत?
ते सांगायला 75,000 रुपये.
लास्ट काय होईल?
लास्ट व्यवहारात होईन ना मागं पुढं.
50 पर्यंत होईल
नाही एवढा होय नाही याचा भाऊ बरं, 5-10 हजाराचा फरक होईन इकडे तिकडे.
तरी फायनल द्यायचीच राहील समजा तुम्हाला तर कितीपर्यंत द्यायची?
फायनल तरी 60-65, 60-65 पर्यंत देऊ आपण.
60 62 55 पर्यंत ना
हा, व्यवहारात मागं पुढं होतं भाऊ एवढं.
होऊ शकतो.
हा,
तब्येत वगैरे थोडी असं हे वाटते वीक नाही का?
तुम्ही चारा बिरा घातला तर तब्येत एकदम हे होईल त्याची.
होऊ शकते समजा.
व्हिडिओ चालू आहे माझा.
म्हणजे 15 दिवस बाकी का हिला खाली व्हायला?
हा, 15-20 दिवस. हा, 15-20 दिवस घेईन त्याची खरेदी भाऊ आपण.
आणि लास्ट
60 60 60 पर्यंत होऊ शकते.
60 पर्यंत होऊ शकतो, 55 60 पर्यंत.
हा,
मित्रांनो बघू शकता आता ही सेकंड टायमर आहे. किती दात आहे?
चार दात.
4 दात आहे. 4 दात सेकंड टायमर आहे. पहिले त्याला 14 लिटर दूध काढलेलं आहे. आता काय सांगते किती दूध देईन?
आता भाऊ ती चाल 16च्या प्लस चालणार आहे ती 100%.
16 प्लस, म्हणजे 16 ते 18 पर्यंत देऊ शकते काय. तब्येतील कमी थोडी, मी त्यांना पण बोललो तब्येत कमी आहे, पण मग घ्यायची असली तर 50 पर्यंत होऊ शकते जरा लागलं तर.
कॉन्टॅक्ट नंबर घ्या आमचा.
असं रेट सध्या चालू आहे. एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगून द्या.
कॉन्टॅक्ट नंबर घ्या आपला 9028831097, घोडेगाव. एनी टाईम गोट्यावर जरी आले तर गोट्यावर पण माल आहे आपल्याकडे.
कुठं तुम्ही प्रॉपर?
हे झालचे घोडेगावचेच प्रॉपर आहे आपले.
घोडेगाव.
हा.
तर मित्रांनो जसं आता हे पुढची गाय बघताय तुम्ही, तर किती वेळाची?
ही दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या वेताची.
हा,
पहिल्या वेताला किती दिले दूध?
पहिल्या हाताला त्यांनी झाले 17-18 लिटर दूध दूध दिले.
17-18. आणि आता कसं खाली व्हायले का गाभण?
हा, एक 10-15 दिवस बाकी.
बाकी समजा. या वेताला किती करण दूध?
20 प्लस चाला नाही.
20 प्लस. आणि काय सांगितलं किंमत?
तिची सांगायला 65,000 आहे.
65,000. फायनल किती होईल
फायनल आता गिराईक समोर आल्यावर होईल कमी जास्त.
तरी एक लास्ट द्यायची 50 पर्यंत?
जसं जसं आवडन ना गिरायकाला तसं असतं बाजारात.
तसंच. हा हा.
गिरायकाच्या हिशोबात त्यांना पटती, त्यांना परवडलं तर ते घेते ना, आम्हाला परवडलं तर आम्ही देतो. आम्ही सांगायला 65,000 रुपये सांगितले ते.
मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही. थर्ड टायमर ना आता?
दुसऱ्या हाताला येते.
दुसऱ्या वेताला 10-15 दिवस बाकी आणि 65,000 सांगताय किंमत. तर मित्रांनो असा विषय जर कोणाला लागली तर तुमचा नंबर सांगून द्या.
नंबर घ्या आपला 9271456111.
हा यांचा नंबर आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
व्यवस्थित, हा, व्यवस्थित.
किती काय आणलेलं आहे आज?
हा, आज तीन होत्या, दोन इकल्यात.
किती काय आणलं आहे? दोन इकले, एक बाकी समजा.
हा,
काय किमतीला गेले त्या?
ते आपल्या दोन गेल्या ते 21ला.
1.20ला.
21ला.
किती किती महिन्याचे आहे?
7, 8 8 9 9 महिन्याचे.
8 8 9 9. काय सांगितलं किंमत? हा,
किंमत 15,000 रुपये.
एक 15,000ला. आणि पूर्ण घ्यायचे फायनल कितीला होईल?
पूर्ण घ्यायचे 50,000 रुपये, पाच कारडी.
5 करोडी 50,000. त्यापेक्षा कमी नाही होणार. एक कारवड 8,000त भेटन का?
बोलू ना.
दहा आणि देऊ सर सगळं.
हा.
10 आणि देऊ सर.
10 ना, त्याच्यापेक्षा कमी नाही होणार. किती किती महिन्याचे म्हणल्या?
आल्यावर करू.
हा.
आल्यावर करू यावा.
नाही.
समोर आल्यावर.
किती महिन्याचे म्हणले?
या 4, 5 5 6 6 महिने.
5-5 6-6 महिन्याच्या. तर मित्रांनो, बघू शकतो मी घोडेगाव मार्केटमधले ज्या कालवडी 5-5 6-6 महिन्याच्या, ह्या किमती सांगताय.